नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतात Khabar24 Tas. आता एक बातमी आपण पाहतोय शहापूर शहरामधून. शहापूर शहरामध्ये जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था व हार्दिक फाउंडेशन आयोजित हळदी कुंकू समारंभ तसेच कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आहे. शहापूर नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 6, 7, 8, 9 तसेच शहापूर शहरातील महिलांसाठी गोणेनगर मैदान येथे सौ विमल रघुनाथ पष्टे नगरसेविका, हरेश रघुनाथ पष्टे नगरसेवक शहापूर नगरपंचायत, जिजाऊ शहापूर विधानसभा अध्यक्ष, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर यांच्या वतीने जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था तसेच हार्दिक फाउंडेशनतर्फे महिलांसाठी खास करून हळदी कुंकू समारंभ व कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा तसेच लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून निलेश भगवान सांबरे, संस्थापक अध्यक्ष जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था, जिजाऊच्या मोनिकाताई पानवे, सामाजिक कार्यकर्ते किसन बोंद्रे, डॉक्टर अमोल गीते, हेमांगीताई पाटील, धीरज सांबरे तसेच विशेष अतिथी म्हणून सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांसह अनेक मान्यवरांनी आणि उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमासाठी शहापूर शहरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाची खास आकर्षण सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांनी महिलांशी संवाद साधत बहुमोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात शालेय विद्यार्थिनी तसेच महिलांनी वेगवेगळे कार्यक्रम सादर केले. सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांच्या हस्ते लकी ड्रॉचे कुपन काढून खास आकर्षक पैठणी, सोन्याची नथ तसेच एक स्कूटी लकी ड्रॉमधून बक्षीसरूपी देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमर राऊत यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी हरेश रघुनाथ पष्टे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. या कार्यक्रमाचे खास करून निमंत्रण दर्शना हरेश पष्टे यांच्या वतीने करण्यात आले होते. मोठ्या आनंदी वातावरणात महिलांच्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला.